Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रणनीती ठरवण्यासाठी इंडिया आघाडीची बैठक बुधवार दिनांक 10 रोजी दुपारी 4 वाजता राष्ट्रवादी भवन सातारा या ठिकाणी नियोजित बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजकुमार पाटील यांनी दिली आहे. सातारा येथील राष्ट्रवादी भवनामध्ये होणाऱ्या बैठकीस खासदार श्रीनिवास पाटील, आमदार पृथ्वीराज चव्हाण, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, सत्यजित पाटणकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश जाधव, नितीन बानगुडे पाटील, सचिन मोहिते, हर्षद कदम तसेच इंडिया आघाडीचे घटक पक्ष व डावे पक्ष आणि शिव फुले शाहू आंबेडकरवादी परिवर्तनवादी संघटनांच्या सातारा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत लोकसभा निवडणुकीची रणनीती आणि प्रचार तसेच दिनांक 15 रोजी सर्व शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज भरणे याबाबत चर्चा करण्यात येणार आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.